आमच्या शिफारसी आणि परिणाम. मागच्या आठवड्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांसोबत माझी चर्चा झाली. बऱ्याच शेतकऱ्यांना मी भेटलो, त्यांच्या शेतामध्ये पाहणी केली आणि चर्चा केली. मला एक गोष्ट प्रामुख्यानं जाणवली की जे शेतकरी म्हणजे काहीतरी नोकरी करतात, शिक्षक आहेत किंवा कोणी इंजिनियर आहे, कोणी अजून दुसरं काहीतरी डॉक्टर आहे, म्हणजे सोबत दुसरं काहीतरी उद्योग आहे, असे सुशिक्षित मंडळी जी आहे ते पूर्णपणे आपल्या चॅनलला अटॅच झाले असतील तर जवळपास सगळ्या शिफारसी पूर्ण फॉलो करतायत आणि त्यांना खूप चांगले परिणाम, त्याचे खूप चांगले फायदे दिसत आहेत. त्यात बरेच शिक्षक मंडळी आहे, बरेच त्यात डॉक्टर आहे, इंजिनियर आहे, पोलीस ऑफिसर्स आहेत किंवा अनेक मंडळी जी सुशिक्षित मंडळी आहे दुसरं काहीतरी करते आणि ते पूर्ण फॉलो करतात. आणि जे फक्त शेती करणारी, पारंपरिक पद्धतीनं शेती करणारे शेतकरी आहेत त्यात धरसोड प्रकार होतो. एक गोष्ट करतात, एक गोष्ट सोडून देतात. त्याला अनेक कारणं असू शकतात. कधी मानसिकता ऐकत नाही, मी सांगतो ते वेगळं वाटतं, ते चुकीचं वाटतं, त्यामुळं मन ऐकत नाही. कधी दुकानदार वेगळं काहीतरी सांगतो, असे विविध कारणं असू शकतात. पण आम्ही सांगितलेल्या शिफारसीचं तंतोतंत जर आपण अवलंब केला तर त्याचा किती फायदा होतो हे मी तुम्हाला नेहमी सांगत आलो, वेळोवेळी सांगत आलो. आता बघा, सोयाबीनबद्दल जर सांगायचं झालं तर BBF पद्धतीचा वापर करा असं मी अनेक वेळा सांगितलं. पाऊस कमी असो का जास्त असो, यावर्षी खूप जास्त पाऊस पडला. मी तेल्हारा, बाळापूर, अकोला जिल्ह्यातलं तेल्हारा, अकोट, बाळापूर, बुलढाण्यातलं जळगाव जामोद, संग्रामपूर या जिल्ह्यात फिरलो. अक्षरशः 50% सोयाबीन तिथं कामातून गेलं आहे, एवढा पाऊस पडला आहे. आणि अशा ठिकाणी सुद्धा मी 2 BBFचे प्लॉट पाहिले की इतक्या पावसामध्ये सुद्धा ते बेडवर असल्यामुळं अत्यंत उत्कृष्ट सोयाबीन आहे बघा. आणि ते शेतकरी पूर्ण फॉलो करणार, 100% जसं सांगितलं तसं करणार आहे. BBF पाऊस कमी पडो का जास्त पडो त्याचा खूप मोठा फायदा होतो. यावर्षीसुद्धा खूप शेतकऱ्यांना फायदा झाला. एकरी बियाणं पेरणीचा फायदा मी किमान 100 वेळेस सांगितलं असेल की फांद्या करणाऱ्या जातीचं एकरी बियाणं कमी टाका, 2 ओळीतलं अंतर वाढवा आणि उभाट वाढणाऱ्या जातीचं 2 ओळीतलं अंतर कमी करू शकता आणि एकरी बियाणं जास्त टाकू शकता. ज्या ज्या ठिकाणी शेतकऱ्यांनी फांद्या करणाऱ्या जाती कमी बियाणं एकरी टाकलं, 20 किलो टाकलं, कोणी 18 किलो टाकलं, कोणी 16 किलो टाकलं, कोणी 22 किलो टाकलं, त्या त्या ठिकाणी अत्यंत उत्कृष्ट सोयाबीनचं परिस्थिती आहे. पण फांद्या करणाऱ्या जाती जिथं 30 किलो टाकल्या, 25च्या वरती टाकल्या, तिथं मात्र सोयाबीन दाटलंय, खूप जास्त पाऊस पडला आणि खूप अतिरिक्त वाढ झाली, तिथं मात्र नुकसान आहे. त्यामुळं मी नेहमी सांगत होतो की एकरी बियाण्याचं प्रमाण, 2 ओळीतलं अंतर हे आपण वाणानुसार ठरवा. ज्यांनी ते केलंय त्यांचं सोयाबीन पाहण्यासारखं आहे. फवारणीचं वेळापत्रक आपण नेहमी सांगितलं, ठीक आहे, एखाद्या वेळेस जास्त पावसामुळं फवारा झाला नाही, मागं पुढं झाला, थोडीशी वेळ हुकली असेल, पण तरी त्यातल्या त्यात ज्यांनी योग्य वेळी योग्य आपण फवारा दिलेला केला त्या शेतकऱ्यांचं सोयाबीन उत्कृष्ट आहे. ज्यांचं मिस झालं किंवा काहीतरी आपण एक सांगतो दुसरंच काहीतरी केलं, अशा शेतकऱ्यांना पश्चाताप करण्याची वेळ येते. सोयाबीनमध्ये किंवा कापसामध्ये पाहिजे तेवढी चांगली परिस्थिती महाराष्ट्रामध्ये दिसत नाही असं माझं सरळ मत आहे. कारण आम्हाला महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातले शेतकऱ्यांचे कॉल येतात. माझे प्रत्येक जिल्ह्यातले 50-50 शेतकरी ओळखीचे आहेत, त्यांचा माझ्याकडे नंबर आहे, माझा त्यांच्याकडे नंबर आहे, मला ते फोटो पाठवतात, माहिती देतात. आणि त्यामुळं अनेक गोष्टींचे चॅलेंजेस यावर्षी अनेक आव्हानं असल्यामुळं सोयाबीनची परिस्थिती पाहिजे तशी चांगली नाही आहे. त्यामुळं जर आपण BBFचा आता बघा, BBF या पद्धतीनं करतात, तुम्हाला काही सांगायची फारशी गरज नाही. एवढा पाऊस पडून सऱ्यामध्ये पाणी पूर्ण साचलंय, सोयाबीन एकदम चांगलं आहे, तिथं सोयाबीनला काही झालेलं नाही. कारण वरंबा जो असतो, माथा जो असतो, त्याचा पाझर तो खालच्या सरीत येतो, त्यामुळं इथं वापसा स्थिती राहते. त्यामुळं किमान आता लगेच तुम्हाला हरभरा पेरायची वेळ येते रबीमध्ये. मागच्या वर्षी ज्या शेतकऱ्यांनी हरभरा BBFवर पेरला, पाऊस पडला होता पेरणी झाल्यानंतर, तरी BBFनं पेरलेल्या शेतकऱ्यांचा हरभरा जळाला नाही किंवा कमी प्रमाणात जळाला. त्यामुळं हरभरा तरी BBFवर पेरा, पुढच्या वर्षी सोयाबीन पेरा. एकरी बियाण्याचं प्रमाण आता बघा, इथे या शेतकऱ्यांना पहा, याच्या शेंगाची संख्या तुम्ही मोजली तर कमीत कमी 125च्या वर प्रत्येक झाडाला शेंगा आहे. कारण एकरी इथं फांद्या करणारी जात आहे आणि फक्त 16 किलो बियाणं त्यांनी टाकलंय. यावर्षी काय झालं, उगवण शक्तीसुद्धा बियाण्याची चांगली होती, पाऊस भरपूर पडला, पाऊस पडल्यामुळं त्याला नत्राचा पुरवठा जास्त होतो, त्यामुळं जिथं सोयाबीन जास्त बियाणं पडलं तिथं दाटलं. तर बियाणं योग्य प्रमाणात जातीनुसार वापरणं हा एक. आणि फवारणी वेळापत्रक हे पहा, आता इथं एवढं दाट सोयाबीन पेरलेलं आहे, म्हणजे त्या याच्यापेक्षा जर आपण इथं जर विचार केला तर याच्यापेक्षा दाट पेरणी झालेली आहे, तरीसुद्धा शेंगा लगबग झालेल्या आहेत. कारण त्यांचं फवारणी शेड्यूल जे आहे, वेळापत्रक जे आहे ते अत्यंत व्यवस्थित फवारणी तिथं झालेली आहे. त्यामुळं शक्यतोवर ज्यांना शक्य आहे त्यांनी सर्व शिफारसींचा अवलंब करण्याचा प्रयत्न करावा. ज्यांना शंका आहे अशा शेतकऱ्यांनी फक्त एका एकरात तरी पूर्ण शिफारसीचा अवलंब करा, अर्ध्या एकरात करा आणि त्यात फरक पहा, तुम्हाला किती फरक पडतो. कारण आता अनेक गुरु आहेत, दुकानदार पहिला गुरु, कंपन्यावाला दुसरा गुरु, अजून यूट्यूब चॅनल वेगवेगळे ते तिसरे गुरु, अनेक गुरु झाले. तर मी तर असं म्हणेल की माझं ऐकून अर्धा एकराचंच करा, पण पूर्ण ऐका आणि त्याच्यामुळं त्याचे फरक काय पडतात, खर्चात किती बचत होते, पीक किती चांगलं येतं, हे सगळं पहा. तर हे झालं. आता सोयाबीनवर ज्या समस्या आहेत त्यातली सगळ्यात मोठ्या दोन समस्या सध्या मला ज्या दिसत आहेत, तशा 3-4 समस्या मोठ्याच आहेत, पण पहिली मोठी समस्या जी अजूनही शेतकऱ्यांच्या फारशी लक्षात आली नाही ती म्हणजे फ्रॉग I lip spot रोग. फ्रॉग I lip spot हे पान आहे, इथं तपकिरी डाग पडलाय आणि त्याच्या बाजूला पिवळा वलय आहे. पानावर तपकिरी डाग, तांबडा डाग आणि त्याच्या बाजूनं पिवळा वलय हा आहे. या रोगाचं नाव आहे, तुम्ही गुगलला सर्च करू शकता, फ्रॉग I बेंडक्या, frog I lip spot हा या रोगाचं नाव आहे. आणि हा हवेद्वारे पसरतो, मोठ्या प्रमाणात पसरतो, शेंगावर सुद्धा याचे डाग पडतात आणि काही ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात या रोगाचा प्रसार झाला आहे. त्यामुळं हे मी तुम्हाला प्राथमिक सुरुवातीचे फोटो दाखवले आहेत. जास्त प्रमाण वाढल्यानंतर हे पानं जसे झालेत, पूर्ण पान पिवळं होतं, करपून जातं. हे पान, हे पान, हे खालचे पानं जे आहेत, खालच्या पानावर जास्त प्रमाण दिसतो फ्रॉग I lip spot. याचं योग्य वेळी बुरशीनाशकाचा जर वापर झाला तर याचं प्रमाण आपण कमी करू शकतो. योग्य वेळी बुरशीनाशक, बुरशीनाशकामध्ये व्हिसल्प असेल किंवा पिक्सल थायफेनॉट मिथाईल आहे किंवा ट्युबिकोनाझॉल अधिक सल्फर आहे, ह्या बुरशीनाशकांचा वापर योग्य वेळी. यावर्षी काय झालं बघा, यावर्षी समस्यांचा डोंगर आहे. पहिली गोष्ट म्हणजे बियाण्याची उगवण शक्ती चांगली असल्यामुळं उगवण भरपूर झाली, दाट बियाणं झालं, पाऊस जास्त पडला, नंबर ऑफ रेन डेज ज्याला म्हणतात, पावसाचे दिवस जे ते जास्त होते, पडलेल्या पावसामध्ये नत्र मिळाल्यामुळं झाडाची अतिरिक्त वाढ झाली, दाटणी झाली. सोयाबीन हे एक असं पीक आहे की त्याला पाणी जास्त पाहिजे आणि हवासुद्धा जास्त पाहिजे, हवासुद्धा त्यात खेळती राहिली पाहिजे. आणि बऱ्याच ठिकाणी सोयाबीन दाटलं, दमट वातावरण होतं, त्याच्यामुळं रोगांचं प्रमाण सोयाबीनमध्ये वाढतंय. यावर्षी विशेषतः सोयाबीन जिथं दाटले आहे तिथं रोगाचं प्रमाण वाढतंय. हा फ्रॉग I lip spot काही याच जातीला बळी पडतो, तीच जात बळी पडते असं नाही, इथं कोणतीही जात असेल तरीसुद्धा हा सगळ्या जातींवर मी पाहिला, मागच्या 8 दिवसात जवळपास सगळ्या जातींवर हा रोग होता. आता जास्त प्रमाण असेल, आता काही उपाय नाही, कमी प्रमाण सुरुवात असेल तर तुम्ही व्हिसल्प म्हणा किंवा आपलं पिक्सल म्हणा, तुमचं थायफेनॉट मिथाईल किंवा ट्युबिकोनाझॉल अधिक सल्फर या बुरशीनाशकाचा फवारा याच्यावर घेऊ शकता, कमी प्रमाण असेल तर. तर ही एक मोठी समस्या आहे. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांनी वेळेवर फवारे केले त्यांच्या तिथे प्रमाण कमी आहे, नाही असं नाही, पण प्रमाण तिथं कमी आहे. दुसरी मोठी समस्या जी इथून पुढं रोज मोठ्या प्रमाणात वाढत जाईल आज जे आहे त्याच्यापेक्षा उद्या त्याची संख्या वाढेल, उद्यापेक्षा परवा त्याची संख्या वाढेल. असं पुढचे 8-10 दिवस ही मोठी समस्या प्रत्येकाला म्हणजे प्रत्येक भागामध्ये जाणवेल. मला बुलढाणा जिल्ह्यातून फोन होते, मला जालन्यातून फोन होते, मला हिंगोलीमधून फोन होता, मला वर्धा चंद्रपूरमधून फोन होता, अमरावती अकोल्यातून सुद्धा फोन होते मागच्या 2-3 दिवसामध्ये की आमचं सोयाबीन असे खळे खळे बसतायत, बाकी हिरवं आहे इथं मध्येच बसलंय, बाकी हिरवं आहे सगळं शेत, इथं मध्येच पानं पिवळे पडले आणि झाडं आपले पानं पिवळे पडले, झाडं जळून गेले. हा भाग सगळा हिरवा आहे, या बाजूला पिवळं पडलं, झाडं जळून गेले, हे पूर्ण शेत पिवळं पडलंय. खळे खळे पॅचेस पॅचेस पानं पिवळे पडतायत आणि झाडं जळून जात आहेत. याचे काय कारण असेल? बघा, याचे कारणं तसे 2-3 आहेत. त्यात नेमकं कोणतं कारण आहे हे आपल्याला आता आम्ही आलेल्या फोटोवरून एक सांगू शकतो की जर तुम्ही त्याचे झाडं उपटून बारीक निरीक्षण करा, तुमच्या जमिनीवर जर पांढरी बुरशी थोडीफार दिसली, जमिनीवरच बुरशी दिसली किंवा झाड उपटा त्याच्या मुळावर पांढरी बुरशी किंवा खोडावर पांढरी बुरशी दिसली तर हा 100% चारकोल रॉट नावाचा रोग आहे, ज्या रोगामुळं मागच्या वर्षी वर्धा, चंद्रपूर, नागपूर जिल्ह्याचं खूप नुकसान केलं होतं. आणि या बाबतीत मी मागच्या 2 महिन्यापासून सांगतो, जर बुरशी दिसली तुम्हाला जमिनीवर असे थर तंतू दिसले बुरशीचे, मुळांवर दिसले किंवा खोडावर दिसले तर तो चारकोल रॉट आहे. समजा तुम्हाला बुरशी कुठेच दिसत नाही पण झाडं वाळले, असं पॅचेस बसलाय, त्याला अनेक कारणं असू शकतात. एक तर पहिलं कारण हा नैसर्गिक ताण ज्याला म्हणतो आपण, म्हणजे बरेच दिवस कंटिन्यू पाणी राहिलं, पाऊस पडत राहिला, जमिनीत ओलावा राहिला आणि नंतर कडक ऊन पडलं तर जो जमिनीचा जो भाग ज्या भागामध्ये सेंद्रिय कर्ब कमी आहे किंवा सुपीकता कमी आहे अशा भागामध्ये आधी शॉक लागेल आणि नंतर दुसऱ्या भागामध्ये लागू शकतो. म्हणजे नैसर्गिक कारण ज्याला नैसर्गिक ताण ज्याला म्हणतो, स्ट्रेस, हे सुद्धा दुसरं कारण असू शकतं. तिसरं कारण, काही ठिकाणी हुमणी अळीचा प्रादुर्भाव जमिनीमध्ये असू शकतो. तुम्ही जर उपटून पाहिले आजूबाजूचे झाडं जे हिरवं आहे तिथलं पण उपटा, म्हणजे तुम्हाला, किंवा खोदून पहा, जर हुमणी अळी असली तरीसुद्धा असा पॅच बसू शकतो. चौथं कारण, काही ठिकाणी शेतकरी सोयाबीनचं कुटार जागीच फेकून देतात किंवा हरभऱ्याचं कुटार जागीच फेकून देतात, तिथंसुद्धा आपल्याला हे पॅचेस बसलेले दिसतात असे. आणि याच्या व्यतिरिक्त अजून काही जमिनीतले बुरशीजन्य रोग असू शकतात. त्यासाठी मी सांगितलं होतं की बुवा चारकोल रॉटची शक्यता वाटणाऱ्या शेतकऱ्यांनी ट्रायकोडर्मा आपण शेतामध्ये वापरलं पाहिजे. आता वेळ निघून गेली आहे, आता वापरून फायदा नाही, फारसा फायदा नाही. आता फक्त एखाद्या ठिकाणी छोटासा पॅच असेल असा आणि इतर ठिकाणी पसरू नये, जमिनीत ओलावा असेल तर तुम्ही वापरू शकता. त्याचा किती फायदा होईल सांगता येत नाही. आता मी तर म्हणेल की मी आता सांगत नाही, कारण वेळ निघून गेली आहे. एकदा मी याच्या आधी अनेक वेळा सांगितलं की वेळेपूर्वी नुकसान होण्याच्या आधीच तुम्हाला उपाययोजना करावं लागेल, तर तुमचं नुकसान टळू शकतं. आता एकदा नुकसान चालू झाल्यानंतर बुरशी खूप मोठ्या प्रमाणात वाढते, ते तेवढं काम करत नाही. पण ज्यांना थोडीशी खर्च करून काय होतं नाही बाबा, झालं तर फायदा, नाही झालं तरी चालेल, अशी जर कोणाची तयारी असेल तर अर्धा किलो ट्रायकोबूस्ट DX, अर्धा किलो सुडोबूस्ट DX हे तुम्ही एकत्र वापरू शकता. किंवा कोणत्याही चांगल्या कंपनीचं घेतलं तुम्ही ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनस, फक्त वेटेबल पावडर असेल तर 2-2 किलो तरी घ्यावं लागेल कमीत कमी. DX फॉर्ममधलं असलं तर अर्धा अर्धा किलो एकरी घ्यावं लागेल. तर हे तुम्ही करू शकता. आणि तुम्हाला कारण काय आहे ते शोधावं लागेल. तुमचं तिथं कुटार होतं का, मग काही करायची गरज नाही. एखाद्या वेळेस काही डाबकाचं शेत असतं, डाबराचं, तिथं पाणी नेहमी साचून राहतं आणि नंतर पाऊस उघडला की मग तिथं त्याचे मुळं खराब झालेले असतात, मग ते ताण धरते. एखादं टेकडं असतं ते तिथलंसुद्धा वेगळं होतं. पण सगळी सारखी जमीन आहे आणि कुठेही काही असं वेगळं पद्धत नाही. तर जर असे खळे खळे बसत असतील तर चारकोल रॉट किंवा जमिनीतल्या इतर बुरशीमुळं हे होतंय असं समजायला हरकत नाही. आता उशीर झालेल्या ठिकाणी कुठलंही नियंत्रण वर खर्च करणं हे एक त्याची जबाबदारी आपण घेऊ शकत नाही. त्याचा किती फायदा होईल ते सांगता येत नाही. ज्यांनी आधी केलं आहे त्यांना नक्कीच फायदा तिथं झालेला असेल. तर हा झाला आकस्मिक मर ज्याला म्हणू आपण, किंवा चारकोल रॉट म्हणू, किंवा नैसर्गिक ताण बसल्यामुळं झालेले खळे किंवा पॅचेस. त्यानंतरचा मी ज्या भागात फिरलो, बुलढाणा जिल्ह्यामध्ये खामगाव, बाळापूर, खामगाव, जळगाव जामोद, त्यानंतर अकोला जिल्ह्यामध्ये तेल्हारा असेल, अकोट असेल, बाळापूर असेल, इथे आणि काही फोनवर सुद्धा बरेच शेतकरी, अमरावतीमध्ये दर्यापूर भाग आहे, भातकुली तालुका आहे, अशा ठिकाणी बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांचे फोनसुद्धा आले. कोणी म्हणे आमची KDS 726 आहे, कोणी म्हणे KDS 753 किमया आहे, कोणी म्हणे दुर्वा आहे, कोणी म्हणे 335 आहे, कोणी म्हणे 9305 आहे, कोणी म्हणे त्र्यंबक आहे, अशा कोणी म्हणे रुची आहे. अशा जातीचा काही संबंध नाही, कुठली जात आहे त्याचा काही संबंध नाही. पण कोणी म्हणे 60 दिवस झाले, कोणी म्हणे 65 दिवस झाले, कोणी म्हणे 70 दिवस झाले, आमच्या सोयाबीनला शेंगा नाही, शेंगा नाही.
आमच्या सोयाबीनला शेंगाही नाही आणि आमच्या सोयाबीनला फुलंही नाही. कुठं गेले शेंगा आणि फुलं? मी त्यांना विचारलं, एक एक दोन दोन शेंगा आहे का? हो, एखादी शेंग दिसते. म्हणजेच तुमच्या सोयाबीनला फूल लागलं होतं. याचा अर्थ जर एक दोन शेंग दिसते, एखादी शेंग दिसते म्हणजे फूल लागलं होतं. मग गेलं कुठं? त्याच्यात कुठल्याही जातीचं किंवा कुठल्याही कंपनीचा काही संबंध नाही. विनाकारण आपण दुसऱ्याला दोष देऊन फायदा नसतो. आपल्याला मुख्य कारण त्याचं समजणं गरजेचं आहे. 60 दिवसाच्या सोयाबीनला तर शेंगा लागल्याच पाहिजे, सल्प दिसले पाहिजे, शेंगात दाणा भरला पाहिजे, 70 दिवसाच्या दिसलंच पाहिजे. मग हे गेलं कुठं? याचं सगळ्यात पहिलं कारण फुलं गळून गेले. फुलं लागले, सल्प लागले, पण गळून गेले. कशामुळं गळून गेले? एक तर अतिरिक्त वाढ, खूप जास्त वाढ झाली, सोयाबीनला हवा लागली नाही, अतिरिक्त वाढ झाली. यावर्षी सगळ्या व्हरायट्या सगळ्या भागात खूप जास्त वाढल्या, अतिरिक्त वाढ झाली, दाटणी झाली, त्यामुळं ह्युमिडिटी ज्याला म्हणतो आपण आर्द्रता जास्त राहिली, बुरशीजन्य रोगसुद्धा वाढले, तिथं फूल गळून गेलं. धुवारीमध्ये आत्ता जो पाऊस पडला 5-7 दिवसापूर्वी तेव्हा धुवारीसुद्धा आली होती, त्याचाही परिणाम फुलगळीला होऊ शकतो. जास्तीचा पाऊस झाला आहे, जमिनीतून अन्नद्रव्याचा उचलच तिथं थांबून गेला, त्याच्यामुळं फुलगळ होऊ शकते. अशा विविध कारणांमुळं फुलगळ होऊ शकते की ज्याच्यामुळं फुलं लागले पण तुमचे गळून गेले. आपण शेतात तिथं जाऊन तेव्हा पाहिलं नाही, आपण पाहू शकलो नाही. बऱ्याच ठिकाणी 15-15 दिवसानंतर शेतकऱ्यांचा शेतामध्ये चक्कर झाला, कारण जमिनी भारी होत्या, रस्ते नव्हते, पाणी साचलेलं होतं, सगळीकडं पाणीच पाणी होतं आणि नंतर गेल्यानंतर शेतकऱ्यांना ते परिणाम दिसले. तर हे फुलगळीचे कारणं असू शकतात, अतिरिक्त वाढ, दाटणी, धुवारी, जास्तीचा पाऊस, फुलगळ. आणि दुसरं सुद्धा याच्यासोबत एक कारण होतं, ते म्हणजे जेव्हा फुलं लागले सोयाबीनला किंवा चलपात सोयाबीन होतं तेव्हा खूप पाऊस चालू होता, शेतकऱ्यांची फवारणी व्यवस्थापन वेळेवर झालं नाही आणि त्या काळात लष्करी अळी जर आली असेल तर त्या लष्करी अळीनं किंवा शेंगा पोखरणाऱ्या अळीनं फुलं आणि चलपा तुमच्या खाऊन घेतल्या, फुलं साफ करून टाकले, चलपा खाऊन घेतल्या, एक एक दोन दोन शिल्लक राहिले. मग अशा ठिकाणी तिथं आपल्याला झाड वाढलेलं दिसतं. आता आपण शेतात गेल्यानंतर पाहिलं, बऱ्याच वेळेस तर आपण आत जातच नाही, आत जाऊन पाहिलं, असं भांग पडून पाहिलं तर तिथं शेंगाच दिसत नाही. एक तर फुलं गळून गेले किंवा अळीनं खाल्ले. ही समस्या बऱ्याच ठिकाणी, त्यातल्या त्यात अकोला, अमरावती आणि बुलढाणा जिल्ह्यामध्ये जास्त प्रमाणात दिसते. आळ्यांनी खाल्लं. आता हे बघा आळ्या, मी हे स्वतः फोटो काढलेला आहे एका शेतामध्ये, या एवढ ही लष्करी अळी आहे. काय ठेवलं हिनं पानावर? काहीच नाही. हे पहा, हे सगळे पानं खाऊन टाकले, हे सगळे पानं खाल्ले, शेंगा पण खाऊन राहिले. ही मारू काळी आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात अळीचा अटॅक यावर्षी होता, अजूनही आहे.
अशा ठिकाणी जिथं तुमचं सोयाबीन तर चांगलं आहे, पानं बिनं भरपूर आहे, पण त्याला शेंगा आणि फुलं नाही आहे, अशा ठिकाणी जर सोयाबीनचं वय 60-65 दिवसाचं असेल, जास्त मोठं झालं असेल, 70 दिवसाच्या पुढे गेलं असेल तर काही खर्च न केलेला बरा. पण 60-65 दिवसाचं वय असेल तर आपल्याला अजूनही अपेक्षा आहे, त्याला नवीन फूल लागू शकतं. 4-5 दिवस लेट होईल इतरांपेक्षा, किंवा कमी शेंगा आहेत, 20% शेंगा दिसतात, 80% फुलं गळून गेले, तर नवीन फूल तुम्ही तिथं काढू शकता. 60-65 दिवसाच्या पर्यंतच्या सोयाबीनला झेपचा डोस तुम्ही वाढवला 20 ते 25 मिली प्रतिपंप. झेप काय करते? नवीन फूल काढण्यासाठी मदत करते, बायोस्टिम्युलंट आहे ते, उत्कृष्ट दर्जा आहे. 20 ते 25 मिली झेप. आणि 12-61-0 काय आहे? याच्यामध्ये फॉस्फरस जास्त आहे. 150 ग्रॅम 12-61-0 अधिक आळीनाशक, जर आळी असेल, आळी आहेच बऱ्याच ठिकाणी, अधिक आळीनाशक आणि आळीनाशकामध्ये शक्यतोवर सिंजो किंवा विटारा प्लस किंवा मस्किट जर घेतलं तर निश्चित तुम्हाला चांगला फायदा होईल. आणि बुरशीनाशकामध्ये व्हिसल असा जर फवारा दिला तर 60-65 दिवसापर्यंतच्या सोयाबीनला नवीन फूल यायला मदत होईल. तुम्ही नाही कोणता फवारा दिला तरी त्याला फुलं येतात, फुल येत नाही असं नाही, पण फुलाची संख्या वाढण्यासाठी, लवकर फुलं येण्यासाठी तुम्ही झेप आणि 1261 वापरलं तर तिथं चांगला फायदा होईल. पण दुसरी गोष्ट, नवीन फुलं आणल्यानंतर सुद्धा त्याचं संरक्षण करणं आपली जबाबदारी आहे. त्यामुळं अळीनाशकाचा, बुरशीनाशकाचा फवारा आपल्याला तिथं द्यावा लागेल. अशा शेतकऱ्यांनी हे गोष्ट आपण एक करू शकता. ज्या सोयाबीनचं वय 70 दिवसाच्या वरती झालं त्यांना मात्र मी ही शिफारस करत नाही. त्यांनी नैसर्गिकरित्या जर आलं तर बघा. खोड अळीचा प्रादुर्भाव, ज्या शेतकऱ्यांनी बीज प्रक्रिया केली नाही किंवा तुमच्या तणनाशकासोबत रेजचा वापर केला नाही किंवा नंतर खोड अळीसाठी कुठलंही कीटकनाशक वापरलं नाही, अशा ठिकाणी आज जाऊन पहा जरा सोयाबीनमध्ये काय झालेलं आहे, अशा शेंगा गळालेल्या आहे, शेंगाची गळ झाली. कशामुळे गळ झाली? जिथं शेंगा गळाल्या त्याच्या बाजूचे 2-4 झाडं उपटून पहा, लगेच तुम्हाला दिसेल खोडात आळी खाऊन गेली, आळीची विष्ठा आहे. काही ठिकाणी अशा शेंगा करपल्या आहेत, डायरेक्ट करपून गेल्या आहेत शेंगा. हे झाडं आम्ही फोडून पाहिले, त्याचे 2 भाग केले, आतून सगळं पोकळ आहे. आतून पोकळ असल्यामुळं तिथं शेंगाच त्याच्या भरू शकत नाही, दाणाच भरू शकत नाही आणि आता तिथं काही उपाय नाही. या सगळ्या गोष्टी मी सुरुवातीपासून अगदी मार्च महिन्यापासून सांगत होतो. खोड अळी यायला नको, चक्री भुंगा यायला नको, बीज प्रक्रिया करा, रेजचा फवारा द्या, नंतर एखादा रावडी किंवा झेनॉपचा फवारासुद्धा आपल्याला द्यावा लागेल. 3-4 पिढ्या येत्या. आता मात्र उशीर झाला आहे. सगळीकडं सोयाबीनचं वय कुठं 55, उशिरा पेरलेलं 50, 55, 60, 65, 70, 75, 80, 85 दिवसापर्यंत वय आहे. आणि आता त्या आळीला मारून फायदा नाही, कारण पाईपलाईन ऑलरेडी जाम झाली आहे, पाईपलाईनीतून अन्नद्रव्य काही जाणार नाही. त्यामुळं आता नाही, पुढच्या वर्षीसाठी फक्त ही गोष्ट लक्षात ठेवा की ज्या शिफारसी केल्या आहे त्या आपण तंतोतंत पाळण्याचा प्रयत्न करा.
अळीचा प्रादुर्भावासाठी विटारा प्लस किंवा सिंजो आणि बुरशीनाशक. अजूनही आता अळी आपल्या शेतात आहे की नाही आपण धुऱ्यावरून चालून समजणार नाही. 4 पावलं आत जा, झाडं झटका असे असं झाडाला मारायचं इकडून 4-5 झाडांना, आणि नंतर बाजूला करा झाडं आणि खाली जमिनीवर पहा, तुम्हाला जमिनीवर आळ्या पडलेल्या दिसतील. जोरात झटकायचं झाड. आम्ही बऱ्याच ठिकाणी झाडं झटकून शेतकऱ्याला विचारलं का हो काही आळी आहे का? काही नाही म्हणे. म्हटलं चला या. मग शेतकरी आले, पाहिलं, एक झाड झटकलं, तिथं 2-3 आळ्या पडल्या, बारीक एकदम छोटी आळी होती, या अमावस्येची बाहेर निघालेली आळी. आता एका एका झाडावर जर 3-3 4-4 आळ्या असल्या तर ते जे लागलेले चलपं फिल्प आहे ते सगळं ते खाऊन घेणार. त्यामुळं अजूनही एखाद्या वेळेस आपला 3 फवारे जरी झाले असतील किंवा शेवटचा फवारा म्हणून जरी झाला असेल तरी सोयाबीनवर आळी तपासा. फॉग I lip spot जे म्हणतो आपण, बुरशीजन्य रोग, तो सुद्धा तपासा. आणि जर असेल आळी, कोणत्याही प्रकारची आळी असू द्या, मग ती हेलिओथिस असू द्या, स्पोडोप्टेरा असू द्या, तर ह्या आळ्या शेंगा खातात. त्याच्यासाठी तुम्हाला व्हिटारा प्लस किंवा सिंजो हे घेणं गरजेचं आहे. आणि जर पानावर ठिपके असतील किंवा इतर बुरशीजन्य कुठला रोग असेल पानावरचा तर व्हिसल 40 ग्रॅम तिथं घेऊ शकता. आधी सगळे फवारे झालेले असतील आणि आळी असेल तरीसुद्धा. काही भागामध्ये मला मोठ्या प्रमाणात, म्हणजे मी ज्या भागात फिरलो तिथं तर मोठ्या प्रमाणात आळी दिसली. त्यामुळं इतर ठिकाणी आपण तपासा, पण जर असेल तर ती वाढायला वेळ लागत.